महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी मला <laughs> मान दिला आणि महाराष्ट्रातील सर्व सहकारी सुद्धा तुम्हाला धन्यवाद मानतो की त्यांनी मला सहकार्य करण्याची यावर्षी आपण कार्यक्रम घेत आहोत एक झाड एक मंडळ अभियान सत्तावीस ऑगस्टला एक झाड एक मंडळ हे अभियान राबवत आहे आपण प्रत्येक मंडळाला आपण एक झाड देणार आहोत त्याच्यानंतर अठ्ठावीस तारखेला अथर्व शीर्षाचं महापठन आपण गणेश मंदिरासोबत घेत आहोत त्याच्यानंतर एकोणतीस ऑगस्टला अनाथ मुले तसेच उद्या समाजी नागरिकांना विशेष मिळवण्याचं आयोजन आपण केलं आहे तीस तारखेला प्रोग्राम आपण भव्य दोन वादन स्पर्धेचं आयोजन केलं आहे दोन हजार पंचवीस रोजी दोन सप्टेंबर रोजी नशामुक्त छत्रपती संभाजीनगर मोहीम ही आपण विविध शाळेमध्ये राबवत आहोत तीन सप्टेंबर रोजी भव्य कुस्तीची स्पर्धेचं आपण आयोजन जिल्हा परिषद मैदान येथे केलं आहे चार सप्टेंबरला भव्य रक्तदान शिबिर आपण महासंघाच्या कार्यालय येथे आयोजित केलं आहे यावर्षीचं आपला जे मेल अजेंडा आहे नशामुक्त संभाजी नगर त्यासाठी आम्ही सर्वांना पी सी एम महासंघाच्या वतीने प्रयत्न करत आहोत आणि विविध कार्यक्रम आम्ही दहा दिवस मोठ्या स्वरूपात आम्ही राबवत आहोत आणि काही पत्रकार बांधवांनी आता सूचना केल्या काही के एखादी विशेष असं उपक्रम राबवण्यात यावा त्यासाठी पण आम्ही आता विचार मंथन करतो आहे तुम्ही पण काही असेल एखादी अनुकार कार्यक्रम असेल तर आम्ही सुचवा आम्ही जेणेकरून तो

बोंग्याला लिमिटेड आवाजामध्ये परफेक्ट परमिशन मिळेल असं आता पेटीमध्ये ठरलेलं आहे चोवीस तारखेला पेटी वाटेल जाहीर पारंपरिक वाद्याला परमिशन आहे त्याला काही हे नाही आणि घेण्याची गरज नाही आणि आमच्या मंडळाचा असा एक प्रयत्न राहील आपल्या माध्यमातून की नशामुक्त संभाळी नगर आपल्याला करायचं आहे तर सगळ्या मंडळाला विनंती की नशामुक्त याच्यावरती आपण जर समजा दहा दिवस दहा दिवस जर समजा आपण बोला वरती समजा मंडळीने समजा आपापल्या मंडळामध्ये जर कार्यक्रम घेतले तर त्याच्यामध्ये एखाद्या मंडळाने जर त्याच्यात चांगला कार्यक्रम घेतला आणि त्यांच्या वार्डामध्ये त्याने नशामुक्तीवर काम केलं तर आम्ही अशा मंडळाला विशेष बक्षीस देण्याचा प्रयत्न करू मला वाटतं हो एक देशातलं आपलं पहिलं उदाहरण असेल इतक्या वर्षापासून पारंपरिक पद्धतीने अत्यंत एकदम सिस्टमॅटिक आणि चांगल्या पद्धतीने अध्यक्ष कार्यक्रम हे अध्यक्षाकडून सर्व काम आणि त्यांच्या सर्व समितीच्या वतीने काम करून घेतलं जात आणि ह्या महासंघामध्ये आता नवीन शिल्प असेल दुसरा असेल ह्या संघाला सुद्धा जवळ करून त्याच्यात कोणत्या अडी अडचण असेल तर त्या अडी महानगरपालिकेच्या माध्यमातून एम पी सी बीच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून हे सोडवण्याचं काम सुद्धा आदरणीय भाऊजी मी सुद्धा गेल्या अनेक वर्षापासून होत आहे मला असं वाटतं की हा यावेळेचा सुद्धा उत्साह दोन हजार पंचवीसचा अत्यंत आनंदात होणार आहे आणि यामध्ये जे काही समजा आम्हाला जबाबदारी असेल आमच्या सर्व समितीवर की आम्ही सगळे अत्यंत चोखपणे पाठ पाडण्याचे आम्ही तुम्हाला सगळ्याला आश्वासन देतो आणि सगळ्या गणेश भक्तांना गणेश सत्तेस बसणार आहे त्यानिमित्त मी सगळ्यांना शुभेच्छा पण देतो आणि असंच सहयोग हो। तुमचं सगळ्यांचं पत्रकारांचं प्रेस मीडियाचं असेल किंवा इलेक्ट्रिक मीडियाचं असेल रोज मीडियाचा असेल महासंघाला मिळत राहो आणि शहरामध्ये वेगवेगळे देखावे जे निर्माण करतात त्या सगळ्या देखा सुद्धा भेटी देऊन आपण भाऊ यावेळी आपण थोडा अजून त्या लेखामध्ये आपण स्कीम तयार करू आणि त्याच्यातून एखादा आपण चांगल्या पद्धतीची जसं मागू इच्छित होतो आपण तसं आपण देऊ अशी मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो आणि आपण सर्वांनी वेळोवेळेला आले आणि आपल्या का पक्ष काय पैसे जर आपण सुरुवात करतोय ते सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो धन्यवाद